राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना लागू केली आहे. या योजनेचा लाभ मिळावा म्हणून महिला मोठ्या प्रमाणावर अर्ज करण्यासाठी गर्दी करताना दिसत आहेत. चोपडा शहरातील महिलांसाठी चोपडा नगर परिषदेच्या वतीनं चार मदत कक्ष शहरात उघडण्यात आल्यात. महिलांना मोफत अर्ज वाटप करून ऑनलाईन अर्ज भरून देण्यात येत आहेत. यासाठी नगरपालिकेनं या कक्षासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. तसेच ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी कम्प्युटर ऑपरेटर यांची देखील नियुक्ती करण्यात आली असल्याचं चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी सांगितलं आहे.
तयार केला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती.
अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, मुख्यमंत्री अ, माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने लागू केलेली आहे. या योजनेअंतर्गत अ, वयोगट एकवीस ते पासष्ट या वयोगटातील ज्या महिला आहेत, महिला लाभार्थी आहेत, त्यांना लाभ देण्यात येणार आहे आणि प्रति महिना त्यांना पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. तर यासाठी अ, चोपडा नगर परिषदे परिषदेमार्फत आपण शहरामध्ये चार ठिकाणी मदत कक्ष स्थापन केलेले आहे. त्यापैकी एक आपल्या नगरपालिका ऑफिसला आहे, अ, दुसरा आपला नगरपालिका जो दवाखाना आहे तिथं आहे, तिसरा जो मदत कक्ष आहे तो आपला कम्युनिटी हॉल अ, जो आहे तिथे आहे आणि जो चौथा आहे तो आपला पंचशील नगरचं जे अ, बुद्धविहार आहे तेथे आहे. तर तेथे आपण आपल्या नगरपालिकेचे पथक आपण तेथे नेमलेले आहेत आणि त्या पथकांमार्फत अ, जे लाभार्थी येत आहेत त्यांना आपण फ्री ऑफ कॉस्ट फॉर्म वाटप करत आहोत आणि नंतर त्यांचे डॉ विथ डॉक्युमेंट फॉर्म जमा करून ते आपण ऑनलाईन करत आहोत. तसेच आपल्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आपण दहा ऑपरेटर नेमलेले आहेत. जे ऑफलाईन फॉर्म येत आहेत ते आपण तिथे ऑनलाईन विनामूल्य करत आहोत. आणि अ, शहरात जवळपास आपले पस्तीस आशा वर्कर हाऊस टू हाऊस आपलं सर्वेक्षण करतायत करत आहेत आणि जे लाभार्थी राहिले असतील त्यांना फॉर्म वाटप करून ते देखील त्यांचे ऑनलाईन करत आहेत. आजपर्यंत आपल्या शहरामध्ये जवळपास आठशे फॉर्म हे ऑनलाईन भरण्यात आलेले आहेत आणि सातशे ते आठशे फॉर्म आपले अजून जमा आहेत, तर ते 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 देखील आपण आपल्या ऑपरेटरमार्फत ऑनलाईन करणार आहोत. माझं शहरातील जे महिला आहेत त्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
ओके.